आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025. आज या ठिकाणी आपण संविधान दिन साजरा करत आहोत. आज आपण सकाळीच संविधान दिनाचे बरेच कार्यक्रम या ठिकाणी घेतले. त्याच शासन परिपत्रकानुसार प्रश्नमंजुषा हा एक उपक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण दोन गट केलेले आहेत, एक मुलींचा आणि एक मुलांचा. आणि या ठिकाणी माझ्याकडे दोन प्रश्नपत्रिका मी तयार केलेल्या आहेत. एक मी मुलींकडे देतो आणि एक मुलांकडे, आणि तुम्ही मग ते पास करून एकमेकांकडे देऊन ते प्रश्न एकमेकांना विचारायचे. आणि उत्तरं, मुलांनी प्रश्न विचारला तर मुलींना उत्तर द्यायचं. मुलींना ज्यावेळेस प्रश्न विचारतील त्यावेळेस मुलं उत्तर देतील. समजलं?
डावरे घे. डावरे घे.
ज्याला व्यवस्थित वाचायचे प्रश्न. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण प्रश्नमंजुषेला सुरुवात करू. सर्वप्रथम मुली मुलांना प्रश्न विचारतील. चला.
हा, चला.
दुधाटकर.
द्या माईक.
भारताने राज्यघटना स्वीकार कोणत्या रोजी केली? भारताने राज्यघटना स्वीकार कोणत्या रोजी केली?
भारताने कोणत्या दिवशी, कोणत्या दिवशी
वर्षी राज्यघटनेचा स्वीकार केला?
हा, नाही, त्याच्यात जे आहे ते सध्या.
नका, त्यात नाही त्याचं उत्तर. तुमच्या डोक्यातून सांगा.
आता सगळ्याला झेड पाठायचं ते. बघा, भारताने संविधानाचा स्वीकार कधी केला? ते शिंदे सरनं सकाळीच भाषणात सांगितलं.
सांग, सांग, उभा राहा.
26 जानेवारी.
26 जानेवारी 1900, 26 जानेवारी 1900. टाळ्या वाजवते सगळे.
राज्यसभेत सर्वात जास्त प्रतिनिधी कोणत्या राज्याचे असतात?
राज्यसभेचे.
राज्यसभेमध्ये सर्वात जास्त प्रतिनिधी कोणत्या राज्यातून जातात?
उत्तर प्रदेश.
वा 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 वा.
भारतीय राज्यघटना तयार करण्यात किती कालावधी लागला?
आताच बोललोय मी.
2 वर्ष 11 महिने 17 दिवस.
वा वा वा.
घटनेनुसार राज्यसभेची
पुढे घे माईक, पुढे घे.
घटनेनुसार राज्यसभेची कमाल सदस्य संख्या किती?
288.
ए, विधानसभेचे.
250.
वा वा. हा, नाही प्रयत्न बघ.
बरोबर आहे, बरोबर आहे.
भारताने संसदीय शासन पद्धती कोणत्या देशातून स्वीकारली?
भारताने संसदीय.
हा. भारताने संसदीय शासन पद्धती कोणत्या देशातून स्वीकारली?
कोणत्या देशाकडून स्वीकारली? कोणत्या देशाकडून स्वीकारली?
इंग्लंड.
बरोबर आहे.
संसदेशी संबंधित कलम कोणते? संसदेशी संबंधित कलम कोणते? कलम 79 ते 122.
79 ते
मूळ भारतीय घटनेत मूळ किती मूलभूत अधिकार होते?
मूलभूत अधिकार किती होते?